नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आपण आमच्या चॅनलमध्ये आज आपल्या सहर्ष स्वागत आहे. आज जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त Like, सबस्क्राईब आणि शेअर करावं, जेणेकरून येणाऱ्या 2025च्या नीटच्या एक्झामबद्दल आपल्याला नवीन नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यात येतील. त्यासाठी आपण आमच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्याला मोफत आपल्याला येणारे अपडेट सगळे मिळून जातील. तसंच आम्ही पेड काउन्सिलिंग पण करतो, जी की आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईनमध्ये आपल्याला काय आहे तर आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुप पेड चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. आम्ही त्यामध्ये खूप लिमिटेड सीट्स घेतो आणि ऑफलाईनला ही खूप लिमिटेड सीट घेतो, जेणेकरून प्रत्येक पालकाला, विद्यार्थ्याला 100% रास्त आणि योग्य अशी माहिती मिळावी, त्याबद्दल आम्ही पूर्णपणे काउन्सिलिंग करतो. आज आपण डिस्कस करणार आहोत की महाराष्ट्रामध्ये डिव्हिजन वाईज किती कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंट MBBS college महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये सीट्स किती आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया की महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत. तर महाराष्ट्रात गव्हर्नमेंट MBBSचे कॉलेज आहेत 41, म्हणजे 41 आहेत, जे की ह्या वर्षी बरेचसे कॉलेज म्हणजे 8 ते 9 कॉलेज वाढले आल्यामुळे त्याच्यामुळे 41 कॉलेज हे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. तर आपण विभाग वाईज जर माहिती घ्यायची जर कारण पाहिलं तर कसं असतं की प्रत्येक विद्यार्थी आणि पालक विचार करतो की माझा पाल्य मुलगा असो किंवा मुलगी असो, तर माझ्या घराच्या जवळ जे कॉलेज आहे तिथनं आपण प्रेफरन्स पहिल्यांदा द्यावा. का द्यावा? तर आपला मुलगा मुलगी हा जवळ असावे म्हणून आपण त्या विभाग वाईज किंवा जिल्ह्या वाईज किंवा आपल्या गावाच्या जवळ असणाऱ्या आपण कॉलेजचं प्रेफरन्स द्यावं. त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत की कुठल्या विभागात किती कॉलेजेस आहेत आणि गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल आपण चर्चा करणार आहोत. येणाऱ्या काळात आपण प्रायव्हेट आणि डीम्ड कॉलेजबद्दल चर्चा करणार आहोत आणि प्रत्येक कॉलेजच्या फीसबद्दल आणि सीट्सबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर गव्हर्नमेंटची फीस तर ही सगळी युनिव्हर्सल आहे, त्यामुळे सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना माहीत आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की विभाग कुठले आहेत. तर विभाग कुठला आहे तर कोकण विभाग आहे, त्याच्यानंतर पुणे विभाग आहे, त्याच्यानंतर नाशिक विभाग आहे, नागपूर विभाग आहे, अमरावती विभाग आहे आणि छत्रपती संभाजीनगर असे वेगवेगळे 6-7 विभाग आहेत. त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत की कुठल्या विभागात किती कॉलेजेस आहेत. तर चला आपण आज सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया आपण छत्रपती संभाजीनगर डिव्हिजनमध्ये किती कॉलेजेस आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात जुनं कॉलेज जे आहे ते आहे GMC Aurangabad, त्याला आपण घाटी ह्या नावाने ओळखलं जातो. त्याचे सीट्स आहेत 200. हे टोटली 100% जे आहे हे कॉलेज आहे गव्हर्नमेंट कॉलेज आहे आणि ह्याच्यामध्ये 85% म्हणजे 85% सीट्स हे MHT CETच्या प्रोसेस अंडर भरल्या जातात आणि 50% सीट्स ह्या MCC प्रोसेसच्या अंडर भरल्या जातात, जे म्हणजे ऑल इंडिया कोटा म्हणतो आपण त्याला, त्याच्या अंतर्गत भरल्या जातात. तर दुसरं कॉलेज जे आहे ते आहे नांदेडचं, त्याचीही इंटेक आहे जी 150 आहे. त्यानंतर जे आहे कॉलेज येणारे जे आहे तर कॉलेज आहे दुसरं म्हणजे जसं की अंबेजोगाई, हे पण जुनं कॉलेज आहे, लातूरचं कॉलेज आहे की ज्याचं नाव आहे कैलासवासी Vilasrao Deshmukh Institute of Medical Science Latur.
त्याच्यानंतर जे आहेत की धाराशिवचं कॉलेज आहे, ते मागच्या 3 वर्षापूर्वी आलेलं आहे. परभणीचं गव्हर्नमेंट कॉलेज लास्ट इयरला आलेलं आहे. जालना आणि हिंगोली कॉलेज जे आहे, तर ते हे कॉलेज हे आहेत ह्या वर्षी आलेले आहेत आणि ह्या कॉलेजची इंटेक आहे जी 100 इंटेक आहे. असे टोटल जे कॉलेजेस आहेत, तर हे सात कॉलेज जे आहेत, सॉरी, आठ कॉलेज जे आहेत हे छत्रपती संभाजीनगरच्या डिव्हिजनमध्ये येतात. त्यानंतर आपण पाहूयात की कोकण डिव्हिजनमध्ये. तर कोकण डिव्हिजनमधले कॉलेज कुठले येतात? तर येतात मोस्टली मुंबईचे. तर मुंबईचे जे मोस्टली कॉलेजेस आहेत हे कसे आहेत? तर कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत, but they are controlling by the governments, they are provide all the facilities of government college, okay. तर त्याच्यामध्ये कॉलेज कुठलं येतं? तर ग्रँट मेडिकल कॉलेज, ज्याला आपण मोस्टली म्हणजे वेल नोन म्हणतो की जे जे कॉलेज, बरोबर. तर त्याच्यानंतर येतं दुसरं लोकमान्य टिळक कॉलेज, ज्याची ह्या लोकमान्य टिळकची आहे इंटेक आहे जी आहे की 200 सीट्सची आहे. त्याच्यानंतर सेठ गोवर्धन सुंदरदास मेडिकल कॉलेज, ज्याला आपण केईएम म्हणतो, त्याची इंटेक आहे 250. त्याच्यानंतर जे आहे टोपीवाला कॉलेज, ज्याला आपण नायर म्हणतो. त्याच्यानंतर राजीव गांधी जे आहे हे ठाण्या कळवामध्ये आहे, हेही कॉर्पोरेशनचं कॉलेज आहे, त्याची इंटेक आहे 150. त्याच्यानंतर जे आहे कोल्हापूरचं कॉलेज, ज्याला आपण शाहू महाराज कॉलेज म्हणतो, हे कोल्हापूरचं गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्याच्यानंतर अलिबागचं कॉलेज आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबईचं जे आहे ह्या वर्षी आलेलं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई. त्याच्यानंतर अंबरनाथचं. हे जे कॉलेजेस आहेत हे पूर्णपणे कॉलेजेस येतात कोकण विभागामध्ये. ह्याच्यामध्ये जे कॉलेज मी तुम्हाला आता सांगितलं की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई, हे सगळ्यात कमी सीट्स आहे, ते आहे 50 सीटचं ह्या वर्षी कॉलेज आलेलं आहे, त्याला 50 सीटचीच परमिशन आलेली आहे. नेक्स्ट इयर मोस्ट प्रोबॅबली हे 100 सीटचं होऊ शकतं, असं त्यांचं प्रयोजन आहे. त्याच्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत पुणे डिव्हिजनमध्ये. आज आपण डिस्कस करतो आहोत की डिव्हिजन वाईज MBBSचे government college division wise total 41 colleges आहेत आणि 41 कॉलेजच्या तुम्हाला प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओमध्ये कॉलेजची फीस, कॅटेगरी वाईज त्यांचं डिस्ट्रीब्युशन हे तुम्हाला पूर्णपणे आम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला PDF स्वरूपात आपल्याला दिलं जाईल, जेणेकरून पालकाला आणि विद्यार्थ्यांना लक्षात येईल की आपण कुठल्या कॉलेजचे प्रेफरन्स कुठे, कॅटेगरीनुसार किती जागा आहेत आणि आपण कुठलं चॉईस प्रेफरन्स फर्स्ट द्यायला पाहिजे. ते आपण त्याच्यामुळं आपण हे व्हॉट्सअप चॅनल आणि यूट्यूब चॅनल आपण PDF स्वरूपात हे पूर्णपणे डिटेल देणार आहोत. त्याच्यानंतर आपण पुणे डिव्हिजनला जर पाहिलं तर टोटल कॉलेजेस आहेत सहा कॉलेज, ज्यामध्ये आपण प्रॉपर पुण्यामध्ये जे आहे बीजे कॉलेज म्हणतो, त्याच्यानंतर दुसरं आहे सोलापूर कॉलेजला, त्याच्यानंतर आहे मिरजचं कॉलेज, त्याच्यानंतर कोल्हापूरचं कॉलेज, त्याच्यानंतर आपण पाहतोय ती बारामतीचं कॉलेज आणि साताऱ्याचं कॉलेज. असे टोटल कॉलेजेस आहेत सहा कॉलेज जे आहेत की पुणे डिव्हिजनमध्ये आहेत. आणि ह्यांची पूर्ण इंटेक जे आहे की जसं बीजे कॉलेजला 250 सीटची आहे, मिरज कॉलेजला 200ची आहे, सोलापूर कॉलेजला 200 सीटची आहे, कोल्हापूरला 150ची आहे, बारामती 150 आणि सातारा सॉरी, बारामती 100 आणि सातारा 100 अशी पूर्ण कॉलेजची इंटेक आहे. त्यानंतर आपण वळूयात की नाशिक डिव्हिजनकडे. तर नाशिक डिव्हिजनमध्ये टोटल चारच कॉलेज आहेत, ज्यामध्ये आहेत धुळे, जळगाव, नाशिक आणि नंदुरबार. नाशिकचं जे कॉलेज आहे तर ते ह्या वर्षी आलेलं आहे आणि त्याची इंटेक आहे 50, म्हणजे 50 सीट्स आहेत. त्यानंतर आपण चर्चा करणार आहोत नागपूर डिव्हिजन. ना आता विदर्भ साईडला दोन डिव्हिजन आहेत, तर एक तर आहे नागपूर आणि दुसरी आहे जी अमरावती. तर नागपूर डिव्हिजनमध्ये कुठले कॉलेज येतात? तर नागपूर डिव्हिजनमध्ये दोन कॉलेज आहेत, एक GMC Nagpur, दुसरं राजीव गांधी नागपूर, असे राजीव गांधी मेडिकल कॉलेज नागपूर, असे दोन कॉलेज प्रॉपर नागपूर शहरामध्ये आहेत. तिसरं आणि चौथं कॉलेज आहे, तिसरं कॉलेज आहे चंद्रपूर आणि चौथं कॉलेज आहे गोंदिया. ह्या दोन्हीची इंटेक आहे 150 150. त्यानंतर वर्धाचं जे कॉलेज आहे, महात्मा गांधी इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, सेवाग्राम वर्धा, ह्या कॉलेजची इंटेक आहे 100. त्यानंतर भंडारा आणि गडचिरोली हे दोन कॉलेज जे आहेत तर ते ह्या वर्षी आलेले आहेत. तर ह्या दोन्ही कॉलेजची इंटेक आहे 100 100. तर असे टोटल जे आहेत हे कॉलेज जे आहेत तर सात कॉलेज आहेत हे नागपूर डिव्हिजनमध्ये आहेत. त्यानंतर जे आहे तर अमरावती डिव्हिजन. अमरावती डिव्हिजनमध्ये बुलढाणा, वाशिम, अमरावती हे तीन कॉलेज जे आहेत तर ह्या वर्षी आलेले आहेत. हे तिन्ही कॉलेजची इंटेक जी आहे ही 100 100ची इंटेक आहे. त्यानंतर चौथं कॉलेज जे आहे ते आहे यवतमाळचं, ज्याचं की नाव आहे doctor Vasantrao Naik government medical college Yavatmal आणि GMC college Akola. ह्या दोन्हीची इंटेक 200 200 आहेत आणि हे दोन्ही कॉलेज जुने आहेत. बाकीचे अमरावती डिव्हिजनचे तिन्ही कॉलेज असे नवीन आलेले आहेत, ज्यांची की ह्या वर्षीच पहिली बॅच भरलेली आहे. त्यामुळं ज्यावेळेस आता आपण येणाऱ्या 2025 साली आपण ज्यावेळेस चॉईस फिलिंग करू आपल्या मार्कनुसार, रँकनुसार, तर त्यावेळेस पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण आपल्या डिव्हिजननुसार कुठल्या कुठल्या कॉलेजला आपण प्रेफरन्स करू शकतो, जवळ कुठं आहे, दूर कुठं आहे, हे सर्व जे आहे हे कुठल्या याच्यावर डिपेंड आहे, तर विद्यार्थ्याच्या स्कोअरवर आणि येणाऱ्या रँकवरती आहे. तर येणार रँक आणि मार्क कट ऑफनुसार ह्या ह्या गोष्टीवरती आपण येणाऱ्या काळात एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कुठल्या कॉलेजचा किती कॅटेगरीनुसार कट ऑफ गेलेला आहे, त्याविषयी आपण सविस्तर डिस्कशन करणार आहोत. येणाऱ्या काळात आपण जसं की आज गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्राचं डिव्हिजन वाईज चर्चा केलेली आहे, त्याचप्रमाणे आपण येणाऱ्या काळात येणाऱ्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातले डिव्हिजन वाईज प्रायव्हेट कॉलेज जे आहेत, सेमी गव्हर्नमेंट म्हणतो आपण त्याला, त्याविषयी चर्चा करणार. जसं की 100% प्रायव्हेट कॉलेज, जसं म्हणजे आपण डीम्ड कॉलेज आहे, त्याविषयी आपण येणाऱ्या काळात एक व्हिडिओ बनवणार आहोत, आपण त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डिव्हिजन वाईज 41 जे कॉलेज आहेत त्या कॉलेजचे इंटेक किती आहेत आणि कुठल्या कुठल्या डिव्हिजनला कुठल्या कुठल्या शहरात किती कॉलेज आहेत ह्याविषयी आपण आज चर्चा केलेली आहे. अशाच नवीन नवीन विषयी आपल्याला माहिती मिळण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप आणि यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपल्या मार्कनुसार, रँकनुसार कुठले कॉलेज मिळतील आणि त्याबद्दल माहिती जी काय आहे ही येणाऱ्या काळात आपल्याला मिळत राहील. तर आपण आमच्या चॅनल नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पेड काउन्सिलिंगसाठी आपल्याला काही माहिती हवी असेल तर आमचे जे व्हॉट्सअप ग्रुपचे नंबर आहेत ते आपल्या बायोमध्ये आम्ही दिलेले आहेत किंवा आमच्या व्हिडिओच्या खाली आपण दोन नंबर पाहत आहेत, त्याच्यावरती आपण संपर्क साधून आमच्या पेड ग्रुपच्या चॅनलला, पेड ग्रुपच्या काउन्सिलिंगला आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.